आजकाल गोरमाटी ब्लॉगरला हे लहान लहान लेकरू पण परेशान करायला लागले राव. आणि हे छोटासा डॉन नाही का डायरेक्ट मला इंजेक्शन देत होता, कारण की तो डॉक्टरचा पोरगा होता.
有人。
तर नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा गोरमाटी ब्लॉगर आणि तुम्हाला तर माहित आहे की मी नऊ दिवसाचं चॅलेंज करतोय आणि आत्ताशी जाऊन कुठं आपले एक हजार फॉलोअर्स झाले बरं का. आणि लवकरच आपल्याला पाच हजार फॉलोअर्सचा टप्पा पण कंप्लीट करायचा आहे. फक्त एक हजार फॉलोअर्सवरच आपल्याला पब्लिकचं प्रेम भेटायला लागलं राव. मग सकाळी सकाळी मी नाही का उरकून नाही का क्लासला जात असतो. आमचा क्लास सुटला होता, त्यानंतर मी नाही का रूमवरती गेलो. आणि आता तुम्ही म्हणत असाल की गोरमाटी ब्लॉगर बॅग घेऊन कुठं चालला, तर मी नाही का आता गावाकडे चाललो बरं का. टीव्ही सेंटरवरून एक रिक्षा धरला आणि तर डायरेक्ट मी सिडको बस स्टँडवरती आलो आणि बसमध्ये बसून निघालो होतो गावाकडे. आणि वसंतराव नाईक साहेबांना अभिवादन करून मी निघालो पुढं. मी तर तिकिटाचे पैसे नाही का ऑनलाईन केले होते, पण त्या तिकीटवाल्या नाही का मला तर डायरेक्ट एवढी मोठी रिसिप्ट देऊन टाकली राव. आणि आता मी गावाकडे आलो त्यामुळे मी नाही का एक खतरनाक सिरीज चालू करणार आहे फक्त पंधरा दिवसाची. आणि त्या सिरीजसाठी तुम्हाला जे जे नाव सुचवेल ते मला कमेंटमध्ये सांगा बरं का. मग मी नाही का जालना बस स्टँडवरती उतरलो आणि तेवढ्यात जालन्यातच आपले पप्पा आलेले होते, त्यामुळं गाडीत सगळा सामान ठेवला आणि निघालो घराकडे. आणि भेटतो तुम्हाला मी पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. फक्त तुम्ही जाता जाता आपल्याला लाईक आणि फॉलो करून टाका बरं का.